पैशाच्या व्यवहारातून तरुणाचा खून, हल्लेखोर आणि मयत हे संजयनगर भागातील एकाच गल्लीत राहणारे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात काल गुरुवारी रात्री चौघा जणांनी धारदार शस्त्रानं केलेल्या हल्ल्यात उमेश इंचे राहणार संजयनगर जालना हा तरुण ठार झाला, तर अन्य एक तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना शहरातील भोकरदन नाका परिसरात घडली आहे. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. हल्लेखोर आणि मयत हे जालना शहरातील संजय नगर येथील राहणारे असून यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून पैशाच्या कारणावरून वाद सुरू होता. काल गुरुवारी रात्री शहरातील संजयनगर भागातील संतोष बंडू भिसे, आर्यन भीमा उद्दार, रुपेश शेळके हे तिघांनी माऊलीनगर येथील पवन जाधव यांच्यासोबत संगनमत करून मागील पैशाच्या वादातून उमेश इंचे आणि राम निकाळजे यांना काल रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास भोकरदन नाका येथील हॉटेल प्रणय समोर बोलावून धारदार शस्त्रानं हल्ला चढवला, ज्यात उमेश इंचे हा तरुण जागीच मरण पावला, तर राम निकाळजे हा जखमी झाला असून त्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान रात्री घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती गायकवाड, डीबी प्रमुख शैलेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, अंमलदार रामप्रसाद रंगे, भरत ढाकणे यांनी घटनास्थळी भेट देत मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. मयताची पत्नी सरला हिंचे यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात संतोष भिसे, पवन जाधव, आर्यन उद्धार आणि रुपेश शेळके विरोधात कलम एकशे तीन, एकशे नऊ एक, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न ऑब्लिक तीन, तीन ऑब्लिक पाच बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.